जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बहिर्जी नाईक. जुम्मा शुक्रवारचा तो पाक दिवस उगवला. मी माझे संपूर्ण नियोजन करून ठेवले होते. जुम्म्याचा पाक दिवस म्हणजे माझी वैद्यशाळासुद्धा नेहमीप्रमाणे बंद राहणार होती. मी माझे सोंग टाकले होते. हरदास बुवा आता आग्र्यात कोणालाही दिसणार नव्हता. कोणी विचारले तर सलीम त्यांना हरदास बुवा पुढच्या मुक्कामी निघून गेले, त्यांचा शिष्य सलीम आता वैद्यशाळा सांभाळतो असे सांगणार होता. सलीम काही दिवस हरदास बुवाची वैद्यशाळा चालवून अचानक तोही हरदास बुवा सारखाच गायब होणार होता. सावजी या सर्वांमध्ये नामानिराळा राहणार होता. माधू यमुना नदी पार करण्यासाठी एक नाव तयार ठेवणार होता. यमुना नदी सोडली तर एक कोसावर कवी कलश, बाजी जेधे, निराजी, दत्ताजी, राघोमित्र हे नव्या दम्याचे घोडे घेऊन तयार असणार होते. शनिवारचा सूर्योदय होण्यापूर्वी आम्ही मथुरेत पोचू शकणार होतो आणि तिथून पुढची यात्रा प्रचंड मोठी होती. तत्पूर्वी राजे पेटाऱ्यासोबत सुखरूप बाहेर येणे गरजेचे होते. मी मुघली फिरस्त्याचा वेश धरून दुरूनच राजांच्या तळावर दुपारपासून नजर ठेवून होतो. त्या दिवशी रस्ते जुमा असल्यामुळे ओस पडलेले होते. रस्त्यावर चुकून कोणीतरी दिसत असे. त्या दिवशी दिवसाचे पाचही नमाज मस्जिदमध्ये पडण्याचा शिरस्ता होता. रस्त्याची आणि घरोघरीची गर्दी मस्जिदमध्ये दाटलेली असायची. सरकारी आणि दरबारी काम बंद असत. सर्वांना सुट्टी असे. अशा दिवशी पहारे नेहमीप्रमाणे सैल पडत म्हणून राजांनी तो दिवस निवडला होता. संध्याकाळची नमाज सुरू झाली की राजांचे पेटारे बाहेर पडणे अपेक्षित होते. मी संध्याकाळचे पेटारे राजांच्या दस्तूर स्पर्शासाठी कोठीकडे कधी जातात याचाच विचार करीत होतो. सर्वात मोठा काळ कुठला तर प्रतीक्षेचा. मी ते अनुभवत होतो. शेवटी माझी प्रतीक्षा संपली. 1, 2, 3, 4, 5 पेटारे नित्याप्रमाणे राजे कोठीत जाताना मला दिसले. पेटारे आत जाताना त्यांना कोणीही हटकवले नाही. पेटारे आत जाण्याची सकाळपासूनची ही तिसरी वेळ होती. परंतु यावेळी पेटारे वाहून नेणारे कोणी हमाल नसून मराठे होते हे मी लगेच ताडले. बस, राजे बाहेर येणार. आता मला प्रतीक्षा होती पेटारे बाहेर येण्याची.
पेटारे बाहेर येताना पहारेकऱ्यांनी राजांना ओळखले तर? उगाचीच मन संशय घेऊ लागले. नाही बहिर्जी, आज सर्व काही ठीक होईल. विश्वास ठेव आई भवानीवर. आऊसाहेबांच्या विश्वासावर विश्वास ठेव आणि सर्वात अधिक विश्वास ठेव राजेंच्या बुद्धीवर, त्यांच्या कधीच न उलगडू शकणाऱ्या व्यक्तिमत्वावर. राजे आज जे करणार आहेत ते स्वप्नात देखील शक्य नाही, परंतु ते जागेपणी सुद्धा कोणी ते शक्य करून दाखवू शकत असेल तर फक्त राजे आहेत. या पृथ्वीवर दुसरा असा कोणीही नाही. राजांवर विश्वास ठेव. विश्वास? मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. पोलाद खानच्या चौकीवर पेटारे पोचले होते. म्हणजे आधी 2 वेळा पेटारे तपासले गेले होते. 2 ठिकाणी पेटारे परीक्षा उत्तीर्ण झाले होते. इथे काय होत आहे? पहारेकरी पहिला पेटारा तपासत आहेत. पहिला पेटारा बाहेर पडला, दुसरा पेटारा बाहेर आला. पुढचे पेटारे तपासले नाहीत. सर्व पेटारे बाहेर आले. 1, 2, 3, 4, 5, 6. जाताना आत 5 पेटारे गेले होते, बाहेर येताना 6 पेटारे आणि सर्वच पेटारे सुखरूप बाहेर आले होते. मी पेटारे वाहून नेणारे मराठे पाहू लागलो. ते सर्व तेच होते. जाताना काही पेटारे 3 लोक वाहत होते तर काही 4. यावेळी गणित बेजोड होते. पाचवा पेटारा वाहून नेणारा व्यक्ती वेगळा वाटला. मी निरखून पाहिले. माझा पुन्हा माझ्या डोळ्यावर विश्वास बसेना. ते खुद्द राजे होते. डोक्याला उत्तरी पद्धतीचे मुंडाशे बांधलेले राजे, संभाजी राजे नक्कीच कुठल्या तरी पेटाऱ्यात असतील. मी आनंदाने उठलो. पेटारे पुढे पुढे जात होते. मी बराच वेळ त्यांच्या मागून चालत होतो. बरेच दूर आल्यावर मी पेटारे ओलांडून पुढे जाऊ लागलो. पाचवा पेटारा वाहून नेणाऱ्या राजांना ओलांडताना हलकेच फक्त राजांना ऐकू येईल असे बोललो, जगदंब जगदंब. राजांना खून पटली. मी भराभर चालत पुढे निघून गेलो. बरेच अंतर राखून मी पुढे चालत होतो आणि पेटारे माझ्या मागून. लोक आमच्याकडे पाहत होते, परंतु कोणीही संशय घेण्याचे काही कारण नव्हते. पेटारे परवान्यानिशी रोजच मथुरेच्या दिशेने जात होते. मागच्या 4 दिवसाचा तो नित्यक्रम होता. बरेच पुढे गेल्यावर आजूबाजूला कोणी नाही हे बघून मी डोक्याची मुसलमानी टोपी काढून अंगरख्यात टाकली आणि जाऊन राजे वाहत असलेला पेटारा आपल्या खांद्यावर घेतला. मी पेटारा माझ्या अंदाजापेक्षा अधिक जड होता. तो पेटारा माझ्या अंदाजापेक्षा अधिक जड होता. पेटारा खांद्यावर घेताच राजाने डोळ्यांनी खांद्यावरील पेटाऱ्याकडे इशारत केली, शंभू बाळ.
मी राजांकडे एकवार पाहिले. राजांनी माझ्या डोळ्यातील चिंता ओळखली आणि तत्काळ मिटवली सुद्धा. अंधाराचा फायदा घेत भराभर पावले टाकत आम्ही यमुना नदी जवळ केली. यमुना नदीवर सांगितलेल्या ठिकाणी महादेवाने नाव तयार ठेवली होती. महादेवाची ओळख पटल्याबरोबर आम्ही त्या नावेकडे वळलो. पेटारे उतरले होते. पेटारे उतरले गेले. संभाजीराजे पेटाऱ्यातून बाहेर आले. बाळराजे उतरल्यावर आता पेटारे वेगळ्या दिशेने जाणार होते आणि आम्ही अंधारातून नदी पार करणार होतो. मागे जर राजे पसार झाल्याची खबर लगेच समजली तर पहिल्याने पेटाऱ्याचा पाठलाग होणार होता, परंतु त्यात राजे आणि शंभूराजे त्यांना मिळणार नव्हते. मी राजे, शंभूराजे आणि महादू मुक्काम दूरच्या मार्गाने नावेतून यमुना नदी ओलांडू लागले. आमचे नाव अर्धी यमुना ओलांडून पुढे आले. दिव्यांच्या उजेडात दिसणारे आग्रा शहर हळूहळू छोटे होताना दिसत होते. शहर छोटे होत नव्हते तर आम्ही त्याच्यापासून दूर जात होतो. अगदी काही वेळापूर्वी आमचा प्राण अजगराच्या विळख्यात जखडून पडावा तसा जखडला असताना आलेली मनस्थिती आणि आता मुक्तपणाची जाणीव किती फरक होता या दोन्हींमध्ये. काहीतरी आठवल्यासारखे राजांनी शंभू राजांना आपल्या जवळ ओढून घेतले. राजे शंभू राजांना कितीतरी वेळ कवटाळून बसले होते. त्यांची भावभरली नजर माझ्यावर रोखली होती. राजे शंभू राजांच्या मायेच्या मिठीने आणि माझ्याशी भाव भरल्या डोळ्यांनी पाहत होते. तो क्षण, ती भावना, ते समाधान ह्या सर्वांचे वर्णन कुठल्या शब्दात करणार? साक्षात मृत्यूच्या दाढेतून मनाचा थांग कोणालाही न लागू देणाऱ्या औरंगजेब बादशहाचा दारुण पराभव करून स्वप्नातही अशक्य वाटेल असे कार्य शक्य करून औरंगजेबाच्या भयंकर विळख्यातून सुखरूप बाहेर पडलेल्या राजांची त्यावेळी असलेली मानसिकता वर्णन करायची झाली तर या जगातील कुठलाही महान लेखक आपली लेखणी खाली ठेवेल. परंतु अजूनही लढाई संपली नव्हती, संपणार नव्हती, जोपर्यंत आम्ही सर्व राजगडावर सुखरूप पोचणार नव्हतो. नाईक शंभू राजांना आपल्या मिठीत तसेच ठेवत राजे बोलले, राज. आमच्या मुखातून तेवढे शब्द फुटले आणि पुन्हा आम्ही शांत झालो. नाईक, योग्य मार्ग निवडलात, परंतु आपण उलट्या दिशेने जाणार नाही असा विचार औरंगजेब करेल इतके औरंगजेबाला सरळ समजू नका. पुढे काय? इतका वेळ शांत बसलेले राजे पुढचा बेत चाचपून बोलले.
त्याचा विचार केलेला आहे राजे. या माधूने आणलेल्या राजगडाकडे जाणारा मार्ग सुरक्षित आहे. इथून एखादा मथुरा ओलांडली की पुढे अलाहाबाद, वाराणसी करून अंबिकापूर, रत्नपूर, देवगड, चांदा आणि तिथून मग इंदूर प्रांतात गोदावरी उतरून गोवळकोंडा, सोलापूर, मग फलटण, भोर आणि राजगड. राजे विचारात पडले. हा बराच लांबचा पल्ला आहे नाईक. होय, 1500 मैल आहे, पण कुठं बी औरंगजेबाची सत्ता नाही. माझ्या आधी माधू बोलला. फक्त देवगडचा राजा मिर्झा राजेच्या ऐकण्यात आहे, परंतु त्याला पत्र जाईल तोपर्यंत आपण त्याच्या मुलखातून पुढे निघून गेलेले असू. आणि चांद्याचा राजा मिर्झा राजेच्या नोकरीत आहे, परंतु तो प्रामाणिक नाही आणि घाई केली तर त्याला कळायच्या आधी आपण त्याचा प्रांतसुद्धा पार केलेला असेल. बाकी इकडून सरळ मार्गे गेलो तर इथून तिथून औरंगजेबाची सत्ता आणि कडक पहारे. त्यांना भनक लागली की मधमाशाचे पोळ उठावं तसं भिन भिन करत तपास सुरू करतील. इकडचा मार्ग लांबचा परंतु सुरक्षित. कवी कलश आणि निराजी नव्या दमाचे घोडे तयार करून उभे असतील. रोज 7-8 तास दौड आणि 40 मैल अंतर कापून गेली तर 40 दिवसात राजगडावर पाऊल ठेवू. राजांना मार्गाविषयीचा संपूर्ण तपशील सांगितल्यावर राजांच्या मनाने मी सांगितलेला मार्ग निवडल्याची खात्री त्यांच्या चेहऱ्याने दिली. नाईक, तुमचे आणि तुमच्या हेर खात्याचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. बोलता बोलता आम्ही यमुना नदी पार केली होती. राजे तट आला. आम्ही लगबगीने खाली उतरलो. माधू, तू तुझ्या जागेवर जा. सावजी आणि बाकीच्या हेरांनी जागं राहायला सांग. आग्र्यात जे घडलं ते मला कळव. मी माधूला पुढचे नियोजन सांगितले. जी नाईक. माधूने राजांना मुजरा केला. राजांनी माधूला आपल्या जवळ घेऊन मिठी मारली. माधू, जीवाला जप. असे काही होईल याची कल्पना नसलेला माधू रडायला लागला. त्याच्या त्या रडण्याचा अर्थ आम्हा सर्वांना माहीत होता. तोरणगडावर भेटलेला माधू स्वराज्यासाठी इथवर आला होता. आज राजांची मिठी त्याला नशिबाने आणि मेहनतीने मिळाली होती. माझे हेर खाते आणि त्यातला प्रत्येक हेर धन्य झाला होता. क्षणाचाही विलंब न करता आम्ही माधूचा निरोप घेऊन पुढे चालू लागलो. अजून बरेच अंतर कापायचे बाकी होते. इतके दिवस राजे आजारी असल्याने नाटक करून खरोखर थकले होते. शंभूराजे चालताना दमत होते. मला ते पाहावे ना. मी सरळ त्यांना उचलून घेतले आणि दौडू लागलो. बहिर्जी काका, आम्ही चालू शकतो, शंभूराजे बोलले. परंतु मी असताना त्यांना तोचीच लागली तर या सेवकाचा सोबत असण्याचा काय फायदा होता?
बाळराजे, तुम्ही चालू शकता, परंतु नशिबाने हा राजभार वाहून नेण्याचा मोका मिळाला आहे, तो हिसकावू नका, घट्ट धरा. शंभूराजे हसल्याचे मला जाणवले. ठीक आहे बहिर्जी काका, तुम्ही थकला तर आम्हाला सांगा, आम्ही चालू. शंभूराजे माझी काळजी करत बोलले. तेवढ्यात धावते राजेच शंभूंना बोलले, शंभूराजे, बहिर्जी कधीच थकायचे नाहीत. मला मिळालेली सर्वात मोठी शाबासकी होती. शंभूराजांचा भार घेऊन जर हा बहिर्जी आपला आयुष्यभर चालत राहिला असता तरी थकला नसता. किती सहन करावे लागले होते त्या छोट्या जीवाला. राजांचा भार इतक्या छोट्या उमरीत कितीतरी वेळा वाटून घेतला होता. मिर्झाच्या गोटात ओलीस राहून औरंगजेबाची नामुष्की ओढवणारी मनसब स्वीकारून आग्रेच्या अजगर विळख्यात कैदेत पडून अशा धाकल्या धन्याचा भार मी आयुष्यभर वाहू शकत होतो आणि वाहणार सुद्धा होतो मरेपर्यंत. कोसाचे अंतर पार झाले. दुरूनच अंधारात चार लोकांचा छोट्या जथा आणि काही घोडे दिसून आले. खून पटली. मनात काहीही संशय दाटला नाही. आम्ही धावत त्यांना जवळ केले. दत्ताजी, निराजी, बाजी जेधे आणि कवी कलश चार लोक, सात घोडे राजांना बघताच सर्वांचे अदब मुजरे झडले. गळाभेट झाली. प्रसंग भावनिक वळण घेणारा तेवढाच राजेच बोलले, निराजी, दत्ताजी, कवीजी, बाजी, आता वेळ नाही, निघा. आम्ही घोड्यावर स्वार झालो. ते सर्व माझ्याकडे भूत बघितल्यासारखे बघत होते. इतक्या घाईत असताना सुद्धा दत्ताजी बोलून गेले, नाईक, हरदास बुवा तुम्हीच होतात नव्हे? हरदास बुवा मेला दत्ताजी, चला. मी हसत उत्तर दिले. तरी म्या म्हणलं, नायकाशिवाय इथं कोण येतोय साक्षात औरंगजेबाला हुलकावणी द्यायला? आमचे घोडे उधळणारे मथुरेच्या दिशेने निघाले. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या.
माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला हर हर महादेव, हर हर महादेव.